एक व्यक्ती मुंबईजवळ शाहरुख खान यांच्या बंगल्याजवळ गेल्या अडवतीस दिवसांपासून झारखंडहून आले आहेत गेल्या अडतीस दिवसांपासून ते दिवस रात्र येथेच आहेत ही व्यक्ती शाहरुखला भेटण्यासाठी ती रात्रंदिवस थांबलेली आहे या बातमीचा आढावा घेतलाय न्यूज वर्ड मराठीच्या प्रतिनिधी सरिता परदेस यांनी आता आपण आलो आहोत मुंबई येथे आणि मुंबईच्या प्रसिद्ध ठिकाणी अर्थातच शाहरुख खानच्या बंगल्याजवळ मन्नात जवळ आपण पाहू शकतात कित्येक दिवसांपासून येथे फॅन्सची गर्दी आहे काही फॅन्स अडुसष्ट ते त्रेसष्ट मुलाच्या हातातील फलक पाहू शकतात एस आर के हा मुलगा अडुसष्ट दिवसांपासून शाहरुख खानला भेटण्यासाठी येथे थांबलेला आहे आपण जाणून घेऊयात यांच्याकडनं झारखंड

कि जैसे कोई होता है ना हीरो लोग हॉनेस्ट होता है ईमानदारी ईमानदार होता है, ए ए होता है हीरो रिक्वेस्ट करता हूँ कि सर मेरे से एक मिनट मिल लीजिए मेरे को गाँव जाना है मैं थक चुका हूँ एक झलक काफी मैं सिर्फ जीतना चाहता हूँ मैं जीतने के लिए खड़ा मिलूंगा मैं जीत एक झलक काफी है सर का एक झलक तिथे खोळंबलेले आहेत त्यांची एकच इच्छा आहे की शाहरुखची एक झलक त्यांना बघायला मिळावी पण पाहू शकतात बंगल्याच्या समोर खूप सारे प्रेक्षक कित्येक दिवसांपासून इथे उभे आहेत आणि प्रत्येकाची हीच एक इच्छा आहे की आज संडे आहे त्यामुळे शाहरुखने थोड्या वेळ तरी बाहेर यावं आणि प्रेक्षकांशी काहीतरी बोलावं किंवा त्याला प्रत्यक्ष एकदा पाहावं आता आपण ज्यांच्याशी बोललो त्यांना कोयला हा चित्रपट आवडला होता आपण अजूनही जाणून घेणार आहोत आता महिलांना विचारूयात की त्यांना काय वाटतं शाहरुख बद्दल आई व्हाम फ्रॉम छत्तीसगड एंड आई कांट स्पीक इन मराठी बट आई कंटिन्यू इन इंग्लिश सो एक्चुअली आई केम हियर फॉर वर्क एंड आय एम बिगेस्ट आई एम अ क्रेजी फैन ऑफ शाहरुख खान एंड लिटरली वांटेड टू विजिट मन्नत अँड वांटेड टू जस्ट हैव अ लुक ऑट हिम सो रियली वेरी एक्साइटेड वीर जारा वीर जारा यू आई कैन सिंग आई सिंगर जिंदगी जिंदगी लेके आई है बीते दिनों की किताब घेरे है अब हमें यादें बेहसा बिना पूछे मिले मुझे कितने सारे जवाब चाह क्या थँक्यू सो मच थँक्यू सो मच खूपच गोड असा आवाज होता याचा एकदा फ्लाइंग किस देऊन द्या शाहरुख खानसाठी नाशिक न्यूज वर्ल्ड मराठी नाशिकहून सरिता परदेशी आणि कॅमेरामॅन प्रकाश धुर्वे